चला तर आज बघूया आपण ब्लाऊजच्या पुढील भागाला योक पट्टी कशी जॉईन करायची ते. एकदम सोपी पद्धत आणि थोडक्यात दोन मिनिटाच्या आत आपली ही योक पट्टी जॉईन करून होते. तुम्ही बघा हा पूर्ण व्हिडिओ. हे बघा, ही कटोरी अशी आपण जॉईन केलेली आहे आणि हे योक पट्टी. तर आपल्याला डबल योक पट्टी लावायची आहे, त्याच्यामुळे हे बघा ही उलटी बाजू आहे, उलटी बाजू आपल्याला सरळ बाजूवर ठेवायची कटोरीच्या आणि एक पार्ट त्याच पद्धतीने खालच्या साईडने ठेवायचा आहे. बघा असा एक भाग वरून आणि एक भाग खालून अशा प्रकारे असं जुळवून घ्यायचं व्यवस्थित आणि शिलाई मारायची. पूर्ण व्हिडिओ बघा, खूप सोपी पद्धत आहे आणि दोन मिनिटात आपली ही योक पट्टी जॉईन करून होते. ही नेहमी डबल योक पट्टीच लावायची. डबल योक पट्टी लावल्याने फिनिशिंग चांगली येते. डबल शिलाई मारायची. हे बघा, आता हे आपण एक भाग खालून जॉईन केलेला आहे आणि एक भाग वरून. हा वरचा भाग आहे, हा खालचा भाग आहे. हे बघा असा हा लक्षात आला तुमच्या. आता हे असं ठेवायचं आणि हा आपला हा ब्लाऊजचा भाग असा असा गोळा करून असा गोळा करायचा अशा प्रकारे. आणि हे दोन भाग, हे आपले कटोरीचे दोन भाग आहे, एक वरून घ्यायचा याच्या आणि एक खालून असा. हे मध्ये घालायचं गोळा केलेलं कापड आपण आणि याच्यावर शिलाई मारायची. याच्यावर सिंगल शिलाई मारायची आणि पाव इंचाची शिलाई मारायची. ही झाली योक पट्टी जॉईन करून. आता बघा हे आपण आतमध्ये गुंडाळलेला भाग असा बाहेर काढायचा. हे बघा, हे असं तयार झालेलं आहे. आता हा आतला भाग आपण बाहेर काढायचा अशा प्रकारे. आणि हे बघा, आता आपली ही योक पट्टी पूर्ण जॉईन झालेली आहे. आपल्या इथे एक शिलाई मारायची, दाब शिलाई इकडे खालच्या साईडने, या साईडने एक शिलाई मारायची आहे आपल्याला.
बघा आहे की नाही सोपी पद्धत योक पट्टी जॉईन करण्याची, एकदम सोपी आहे. बघा फिनिशिंग पण किती छान दिसते अशा प्रकारे. हे बघा व्यवस्थित आलेली आहे ही कटोरी पण, आकार पण छान दिसतो योकपट्टीने. बघा व्यवस्थित दिसते आहे. तुम्ही अशाच पद्धतीने जॉईन करा, एकदम छान फिनिशिंग दिसते. डबल योकपट्टी असल्यामुळे एकदम सुंदर असा ब्लाऊज हा बसतो. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब पण करा.